पुण्यात गुरुवारी झालेल्या पावसामुळे पाण्याचा प्रश्न मिटला आहे. एकाच दिवसात चारही धरणात साडेतीन टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. पुढील तीन महिने पाणी पुरेल इतका पाणीसाठा एकाच दिवसात जमा झाला आहे. पुणे जिल्ह्यातील खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर या धरण भागात गुरुवारी पर्जन्यवृष्टी झाली. तर खडकवासला धरणातून यंदा पाच वर्षातील सर्वाधिक विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे गुरुवारी पुण्यात हाहाकार उडाला होता. पुणे शहरात गुरुवारी झालेल्या पावसामुळे मुठा नदीपात्र पाण्याने तुडुंब भरले. पावसामुळे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या मोरया गोसावी मंदिराला पाण्याने पूर्णपणे वेढा घातला होता. पवना धरण क्षेत्रात आणि पिंपरी चिंचवड शहरात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे पवना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली होती. त्यामुळे मोरया गोसावी मंदिर पाण्याखाली गेले होते. शुक्रवारी मोरया गोसावी मंदिरामधील पाणी हळूहळू कमी होऊ लागले आहे. आता मंदिर दिसू लागले असून भाविक मंदिरात येत आहेत. मंदिरातील स्वच्छता केली जात आहे.